नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळी जे पीठ वगैरे चाळलेलं होतं का, आपल्या गिरणीमध्ये पिठाचं चाळ वगैरे येत नाही, पण बाहेरून दळलेलं आणलेलं गव्हाचं पीठ होतं. कवा आणलं होतं बघा, जेव्हा आपलं ना सप्ताह बसलं होतं गावात ना त्यावेळेसचं पीठ आत्ता संपलं, तर त्याचं चाळ निघालं होतं. म्हटलं चला आता आपले गंगू संगू आहेत, तर मक्याच्या चालीपासून ते बघा भाज्यांच्या म्हणजे जे काय आपलं ना नीट केलेलं आहे तर काड्या कुड्या काही सुद्धा आता वेस्टेज जात नाही. अक्षरशः संध्याकाळच्या एखाद्या भाज्या जरी शिल्लक राहिल्या ते सुद्धा संगू गंगू खातात, हे एक समाधान. सकाळ सकाळी म्हटलं फ्रेश आहे तर त्यांना द्यावं खायला. आणि त्यांचं लागलंच ना काल ठेवलेलं पाणी पण बदलून घेतलं, तर पाणी बदलून ठेवलं का मग ते अगदी म्हणजे वास वगैरे मारत नाही, मग ते पितात. तर इकडे सकाळची कामं म्हणजे चालू, आणि लकी पण इतकं महाग लागतो ना त्याचं काय बोलताच येत नाही. तर इकडे गरम पाण्यामध्ये कोबी टाकले शिजायला, कोबीची भाजी करायची होती तर सूप बनवायचं होतं. तर गरम पाण्यामध्ये आपलं तयार सूप, सुपाचं जे आहे ना पावडर ती टाकायची आणि छान व्यवस्थित ना त्याला गुटळा न होऊ देता एकसारखं हलवून घ्यायचं आणि दोन मिनिटं परत उकळून द्यायचं. खूप छान हे सूप तयार होते. तर हे सूप सकाळ सकाळी करायचं कारण काय, सकाळचे साडेसात वाजलेत, ह्या पुरीमुळे मी सकाळी किती लवकर उठते. तिचं पण आवरलं होतं, माझं पण आवरलं होतं, पण का माहिती आज कसल्याच गावामध्ये आज एसट्या नव्हत्या. सातच्या एसटीनं सही जाते ना, किंवा पावणे सातच्या पण एसटीनं जाते, पण साडेसात पर्यंत ती उभी राहिली, एकही एसटी नव्हती. परत तिला असं कळालं की म्हणजे आता बरेच विद्यार्थी असतात ना कॉलेज वगैरे जाणाऱ्या, की आज एसट्याच येणार नाहीत. परत ती घरी आली, तिला खायला काय देऊ करून विचारलं तर ती म्हणाली सूपच पाहिजे. म्हटलं आता चला सूप तर सूप, सईच्या म्हणजे सईमुळं मला पण आता म्हटलं ह्यांना आणि सईला बनवलं सूप.
तर मला
परी तर झोपली होती, नको बोलताना तिचं मकाचं दाणं घालायचं चालू होतं, पण का माहिती मकाचं जे दाणं घातलं होतं ना सईनं, खरंच त्याच्या सुपामध्ये मिक्स झाल्यानंतर एक प्रकारची मस्त वेगळी चव आली होती. आणि आईंचं आज एकादशी होती ना, आणि असंही आईना मला आमच्या असं ना सुपाचा प्रकार खायचा आवडत नाही, पण एकदम बेस्ट होतो. घरच्या घरी जर आपल्याला जेव्हा केव्हा इच्छा होईल ना, सरळ दहा रुपयाचं पॅकेट आणायचं आणि सूप करून प्या, एक नंबर आस्वाद घेता येते. आणि असंही घरी पण बनवता येतं, फक्त आपल्याकडे थोडंसं ना आपलं ह्याचं पीठ पाहिजे बघा, कॉर्न कॉर्नचं पीठ पाहिजे, एकदम छान होऊ शकते. आणि आज डब्याला ना मला कोबीची भाजी करायची होती. तेल, तिखट, जिरे, मोहरी, लसूण, कांदा ह्याची छान फोडणी टाकलेली आहे आणि बिलकुल पाण्याचा वापर न करताना वापरून द्यायची, मात्र अधूनमधून एकसारखं मी ना फिरवत राहते कोबी, जेणेकरून ना आपली कोबी करपायला नको. जास्त करपली का थोडीफार मग कडवट चव येते, आणि जास्तीचं काय नाही, पण अगदी एक चमचाभर असंच ना मी शेंगदाण्याचं कूट घातले, त्यामुळे थोडं कोबीची चव बदलते आणि छान लागते बघा. अशा पद्धतीने वाफ काढून मी कोबीची भाजी तयार केली डब्यासाठी.
हो.
तुम्ही येत नाही
मी जाऊन गावात जाऊन येतो.
का? बर बरं, आयलं नाही आलं तर या.
हा, हाक मार, हाक मार.
हा आहे ना. तर इकडं जायचं आहे आपलं घर इथं आणि आत्यांच्या घरी जायचंय आज फराळ करायला. तर घरातली सगळी कामं आवरली. तर आत्या आल्या होत्या, तर इथं जायचंय फराळ करायला. तर आमचं बघा कालच्यापासून एकमेकांच्या घरी फराळ करायचं चालू आहे. तर काल मी ठेवलं होतं फराळीचं, परत चार वाजता माझ्या चुलत सासूबाईंच्या घरी तिथे गेलो फराळ करायला. तर आज अजून दोन तीन आमंत्रण आलेत. म्हटलं आता पहिलं ह्या आत्यांच्या घरी जावावं फराळ करायला. तर इतक्या आपण मेहनतीने वगैरे बनवतो आणि एकमेकींचं चव टेस्ट त्यानिमित्तानं बोलणं चालणं होईल म्हणून आपलं फराळीचं करायचं असं चालू असतंय. तर चला, काल परी होती सोबत फराळीला यायला, आज का परी नाही, परी गेले शाळेला. तर आत्याचं घर एका मिनिटाच्या आत येत. त्यांचं पण गणपती बाप्पा असंच आहे, सुतकामुळं छत पण नाही काढला अजून. त्यानं एवढं फराळीचं आणलेलं आहे, रव्याचे लाडू, अनारस आणि ना गोळ्यातली खोबऱ्याची वडी. तर असं सगळ्यांचं फराळीचं झालं होतं. तर यातलं मला आता रव्याचा लाडू आणि अनारस नको आहे. ठेवा. आज का नाही महालक्ष्मीचं सगळं साहित्य दोन रूममध्ये ठेवलं जाते. तर हे बघा, गणपतीचं गेल्या वर्षीचं डेकोरेशनचं वेगळं पद्धत होती, त्यामुळे त्याच्या पाईपा वेगळ्या आणि गौरीच्या वेगळ्या आहेत. तर ह्यांचं चाललंय ठेवायचं त्या पाईपात, त्याच्यावर अँगलवरतीच ठेवा.
ते पायपा ठेव. हा.
आणि आडण्या पण ठेवायच्यात, आडण्या त्या रूममध्ये असतात. ए बाई, तू कशाला घाबरते म्हणू, इतकं पसार होऊन गेलंय ना. तर हे आपल्या मिरच्या वगैरे सगळे चांगले आहेत, मिरच्या वगैरे. तर मिरच्या हे वगैरे सगळं लेंटरवरतीच असते ना. तर ह्या शेतकऱ्याचं घर म्हटलं की असं पाल वगैरे बरंच असतंय. तर हे सगळं झाडून वगैरे ठेवायचं आमचं चालू आहे. इतका पसारा निघाला ना, फक्त महालक्ष्मीच्या जिथं आपण आडण्या ठेवतो त्याचं काम ह्याने केलंय. कारण की बघा आता शेतकऱ्याचं घर म्हटलं आणि खेडेगाव धुरळा इतका असतो ना, खूप धुरळा असतो. तर हे बघा इतकं असं घाण निघालं. आणि थोडंसं एक्स्ट्रा पण आपण साफसफाई करताना काढतोच की, आणि खाट खाट्याच्या जागेवर म्हणा किंवा सगळ्या गोष्टी. आणि हे जे आता मी गहू काढलेला होता हे काय मी आता भरून ठेवणार नाही काय नाही. तर आता आपल्या पुढच्या दळणाला पण हे होऊन जाईल. तर इथंच खाट्याखाली आपलं सरकावून ठेवायचं. गेल्या वर्षीचं सोनं तुला माहितीये का, फटाके तुम्ही उडवलं नाही, सगळे फटाके अजून शिल्लक आहेत.
कुठे टाकली का ठेवलेत?
मग बॉक्समध्ये ठेवलंय अगदी व्यवस्थित. आणि जी आता आपल्या वर्षभर दोन तीन पंक्त्या असतात आता आपल्या घरामध्ये, पत्रोळी परत ग्लास एक्स्ट्रा तितकं सामान असते ना, ते सामान सगळं एका बॉक्समध्ये ठेवलं. आणि आता दसऱ्याची तर ते क्लिनिंग असतेच असते, त्यावेळेस आणखीन एकदा करायचंच आहे, पण थोडंसं कमी त्रास होईल. वार वाऱ्याला येते.
एरवी घर आपण किती स्वच्छ ठेवतो, अक्षरशः मी तरी दररोज झाडताना आळ्या जाळ्या दरवाजाच्या पाठीमागचं दरवाजावरती जे काही लागलेलं आहे तर किमान आता बघा रस्त्यावरती थोडंफार तो आपल्या घरासमोर थोडा रस्ता आहे तर भरपूर असा धुरळा येतच येतो, नाही असं नाही. दररोज कचरा काढायचं काम चालू असते, पण नुसतं महालक्ष्मीच्या जे काही फळ्या स्टँड ठेवायचे होते तर तिथली जागा स्वच्छ झाडून घेतली. म्हणजे आता जवळ दसरा आलाय ना, दसऱ्याच्या वेळेस आम्ही काय करतो, त्या वस्तूंना आम्ही जास्त शिवता शिवत करत नाही, फक्त तिथल्या जाळ्या वगैरे काढून घेतो. इतकं सामान परत खाली काढून वरती ठेवायचं अशक्य आहे, तेवढी जागा सोडून मग आम्ही ना स्वच्छ आळी जाडी पुसून वगैरे घ्यायचं मग करत असतो. तर नाही नाही म्हणत बरंच न वापरणारं साहित्य परत भरपूर असं हे बघा कचरा असं निघालेला आहे. म्हणतात की घरात हात फिरवील तेथे लक्ष्मी फिरते, तसं आहे. दोन ठिकाणी महालक्ष्मीचं आपलं साहित्य आहे. हे बघा रांगोळी किती आहे. दररोज परी सुतक जरी पडलं होतं का तरीही दोन टाइम रांगोळ्या काढायच्या आपल्या गणपती बाप्पासमोर. आज सईला मी असे कल्पना दिले होते की आज आपला गणपती बाप्पा विसर्जन करायचे. काय माहिती एवढी मोठी पोरगी असून नुसतं ढसा ढसा रडत होती. मी तर तिला वरडलेच, भरल्या घरात अजिबात तू रडू नको, कधी तर कधी विसर्जन करायचंच आहे, त्यामुळे इतकं काय मनावर घ्यायचं नाही. तिची एक अशी इच्छा होती की आई विसर्जना दिवशी आपण ना गणपती बाप्पा घालूया, पण माझं एक असं म्हणणं होतं की सुतकात शेवटी ना गणपती बाप्पा सुतकातच जाणार आहे, त्यामुळं म्हटलं आपण नव्या दिवशीच ना विसर्जन करूया. आणि इकडं ना सईबाईला दिव्या वगैरे लावून घे म्हटलं, आज आपण आरती करूया. परीनं हरळी अगाडा परत फुलं वगैरे आणली. आणि इकडं मी ना प्रसादाला ना असं शिरा बनवलेला आहे, अगदी पातळ दूध घालून असं खिरी टाईप बनवले आहे गणपती बाप्पासाठी. आणि आज कसल्याही परिस्थितीत ना सई परीला किती समजावायचं हेच मला काही कळत नव्हतं. इतकं दोघींना तुम्ही सईचा चेहरा बघू शकता, अगदी आनंदात नाही, इतकी रागाला आली होती ना खूप. तर हे बघा आपल्या गणपती बाप्पाला बघून असं वाटत होतं की इतक्या निरागस मूर्तीला ना आपण पाठवायचं म्हटलं की नाही खूप जड अंतकरण होतं, पण नाईलाज असते काही गोष्टीची. लहानपणी ना मुलं खरंच काही ऐकत नसतात. आणि आज एकादशी होती, सकाळी त्यांना खिचडी बनवली होती, संध्याकाळी वरीचा भात आमटी बनवत असते. म्हणलं आज ना तूप घालून छान जसं रवा भाजतो ना त्याच पद्धतीनं आपलं भगर भाजायचं चालू आहे. एकसारखं छान ना भगर भाजून घेतलं का तर त्याच्या परत तूप घेतले आणि बटाटा हिरवी मिरची फोडणीला घातलेला आहे आणि एक ते दोन बोंड ना आमसूल घेतलेला आहे मी. तर आज ना भगरीचं उपीट करायचं आहे. अशा पद्धतीनं पण उपीट खूप छान लागतं. कोण ह्याच्यामध्ये दूध घालून खातं, कोण दही घालून खातं, पण संध्याकाळच्या वेळेस दही घालून पण खाता येत नाही ना, पण असंही खूप छान लागतं. बटाटा आणि हिरवी मिरची ना चांगलं परतून घेतल्यानंतर त्यात थोडेसे ना शेंगदाणे ॲड केलेले आहे. आणि मी ह्याच्यानंतर थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहे. जेव्हा ना ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आणि मीठ आणि उकळून द्यायचं, जसं ना आपण उपीट करतो त्याच पद्धतीचं पाणी उकळलं का आपलं भगर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि करपू नये म्हणून ना तर ह्यासाठी ना अगदी शेवटी थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी ॲड करते आणि तुपामुळे एक प्रकारची वेगळी चव येते. कधी कधी ना भगर आमटी नाही खाऊ वाटलं की असं छान लागतं खायला. आणि एका बाजूला ना ह्याने ताजी मक मकाचे कणसं भाजायचं चालू आहे.
कोळी.
तर सईला मीठ लिंबू खायची खूप इच्छा झाली होती तिखटाबरोबर म्हणून तर एका बाजूला आपलं वरीचं भात. तर इकडं ना कणसं भाजायचं काम चालू आहे आणि लगेच कणसाला गिरे. जसं की बघा कणसं भाजायच्या अगोदर सोलायच्या अगोदर मला नको तुला नको असं असतंय आणि कणसं एकदा तर भाजायला घेतली की मग सगळ्यांचे नंबर लागते. तर इथं आईचं पण ना आपलं वरीच्या भाताचं उपीट झालेलं आहे. अगदी सर्वात शेवटी ना शेंगदाण्याचं कूट घालते हे बघा अशा पद्धतीनं. तर ह्या उपीटामध्ये दूध घालून खाल्लं तरी पण खूप छान लागतंय आणि आमसुलामुळे ना एक वेगळीच टेस्ट येते आणि खरंच खूप छान लागतंय. आणि हे बघा इथं सईने किती छान रेडी केलंय, तिखट मीठ लावलंय, लिंबू. हम्म. दाताला खाता येत नाही, म्हातारी आता किसून खाते ही बघ.
अगं ह्याच्यात अडकतंय क्लिप मध्ये.
आ कॅप मध्ये अडकतंय, आता म्हातारी किसून खाते. हे बघ अशा पद्धतीनं असं कर.
गरम आहे.
हा असं गरम आहे मग गार होऊ दे, कोण घ्यायला तुझं कणीस?
थांब की थांब थांब थांब. I ऐ गं थांब.
आ मध्ये अडकतंय म्हणून तिचं इथं असं काम झालंय. आणि मला पण भाकरी वगैरे करायचंय, भाकरी एखादी भाजी करायची आहे. तर आज पुरी गणपती बाप्पाजवळ नाही म्हणते जायला, कारण की आज कुठले कार्यक्रम पण नाहीत आणि गावात कोण एवढे लहान मुलं पण कोण आले नाहीत, त्यामुळे म्हणलं राहू दे रेस्ट. गणपती बाप्पा आल्यापासून पूर्ण झोपायला बारा वाजता आणि उठायला सकाळी परत सईला उठायला लागतं लवकर, परीच काय एवढं नाही दमते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे बद्दल सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.